नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमधून आपण महाडीबीटीच्या योजनांमध्ये येत असलेल्या प्रॉब्लेम संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. म्हणजे जसं की सुरुवातीला आपण लॉग इनचा प्रॉब्लेम, म्हणजे काही जणांचं लॉग इन होत नाही किंवा काही वेळेस OTP येत नाही आणि ज्या शेतकरी बांधवांचा फार्मर ID पेंडिंग आहे अशा शेतकरी बांधवांना तर OTPच येत नाही आणि त्यांचं लॉग इनसुद्धा होत नाही. याच्या संदर्भातलं सॉल्युशनसुद्धा आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तसंच ज्या शेतकरी बांधवांनी कागदपत्र अपलोड केलेली आहेत, अपलोड केल्यानंतरची पुढची प्रोसेस काय असणार आहे याचीसुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तसंच काही शेतकरी बांधवांकडून कागदपत्र अपलोड झाली पण कागदपत्र अपलोड केल्यानंतर Rejection चा येत असलेला प्रॉब्लेम, म्हणजेच बऱ्याच शेतकरी बांधवांचे फॉर्म हे रिजेक्ट केलेले किंवा सेंड बॅक केलेले आपल्याला आढळून येतात, तर हे कशामुळे होते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसंच महाडीबीटीमध्ये बदललेल्या निकषांची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ महाडीबीटी योजनांमध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सुरुवातीला बघूया महाडीबीटीच्या योजनांच्या जी सोडत निघालेली आहे ही आत्तापर्यंतची सर्वात मोठी सोडत आहे. यात जे जुने अर्ज होते ते सर्व निकाली काढून म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना निवड यादीत समाविष्ट करून त्यांना त्याद्वारे मेसेजसुद्धा गेलेले आहेत. ज्या शेतकरी बांधवांना काही तांत्रिक अडचणींमुळे जर मेसेज गेलेले नसतील तर त्याची लॉग इन कशी करायची, आपली निवड झालेली आहे किंवा नाही याचं स्टेटस कसं चेक करायचं आहे याचा संपूर्ण व्हिडिओ हा GTH मराठी या यूट्यूब चॅनलवर देण्यात आलेला आहे. त्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते लॉग इन करून तुम्ही ते बघू शकता. पण ज्या शेतकरी बांधवांना लॉग इनला प्रॉब्लेम येतोय, म्हणजेच आत्तापर्यंत ज्या शेतकरी बांधवांचे फार्मर ID हे जनरेट झालेले आहेत त्यांची लॉग इन ही सहजरित्या होते, म्हणजेच त्यांना OTPसुद्धा येतोय आणि त्यांची लॉग इन होऊन त्यांचं पुढील कामकाज हे आपण करू शकतो. पण बऱ्याच शेतकरी बांधवांच्या नावांमध्ये मिसमॅच असेल, त्यानंतर आधार कार्डवर वेगळं नाव आणि सातबारा उतार्यावर वेगळं नाव, अशा केसेसमुळे ॲग्रीस्टॅकमार्फत फार्मर IDसाठी ज्या शेतकरी बांधवांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे असा शेतकरी बांधवांचा फार्मर ID हा आपल्याला स्टेटस जर आपण चेक केलं तर तो पेंडिंग दाखवतोय. मग अशा पेंडिंग असणाऱ्या शेतकरी बांधवांना फार्मर महाडीबीटी योजनेत सहभागी होत असताना लॉग इनचा खूप मोठ्या प्रमाणात अडचण येते आणि शेतकरी बांधवांना तर त्या एखाद्या घटकासाठी जर निवड झाली असेल तर त्यासाठी त्यांना तर 10 दिवसांची मुदत दिलेली आहे आणि इकडं परत लॉग इनचा प्रॉब्लेम येतोय. तर मग असे शेतकरी बांधवांनी काय करावे याच्या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमधून सर्वप्रथम बघूया.
तर ज्या शेतकरी बांधवांचं स्टेटस हे फार्मर IDसाठी पेंडिंग दाखवतं आहे, अशा शेतकरी बांधवांनी सुरुवातीला आपल्या गावातील किंवा आपल्या सजेतील तलाठी साहेबांशी आधी संपर्क करावा. त्यांच्या लॉगिनला जर ते पुढं पाठवलेलं असेल, म्हणजे ॲप्रूव्ह करून तहसीलदार साहेबांकडे जर ॲप्रूव्हसाठी जर पाठवलेलं असेल, तर मग तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी फार्मर IDसाठी म्हणजेच ॲग्रीस्टॅकमार्फत दिल्या जाणाऱ्या फार्मर IDसाठी ज्या तहसीलदार साहेबांकडे त्याची कामकाज नेमलेलं असेल अशा साहेबांना भेटून आपला फार्मर ID हा अप्रूव्ह करून घेण्यात यावा. म्हणजे त्यासाठी आपल्याजवळ आधार कार्ड, बँक पासबुक आणि 7/12 उतारा जवळ ठेवणं आवश्यक आहे आणि मोबाईल नंबरसुद्धा जवळ ठेवावा, जेणेकरून आपली प्रोसेस ही लगेच होऊ शकते. आणि त्यावेळेस सगळ्या कागदपत्रांची पडताळणी करून आपल्याला तहसीलदार साहेब यांच्याकडून लगेच हे अप्रूव्ह होते. आणि अप्रूव्ह जर आपल्याला एकदा स्टेटस दिसायला लागले तर आपण सहजरित्या आपल्या ॲग्रीस्टॅक मार्फत दिल्या जाणारा फार्मर ID Mahadbt योजनेत टाकून त्याची लॉगिन ही सहजरित्या करू शकतो. तर सर्वप्रथम जेवढ्या शेतकरी बांधवांचा फार्मर ID हा पेंडिंग दिसतोय त्यांनी सर्वप्रथम आपल्या तलाठी साहेबांना भेटून त्यानंतर तलाठी साहेबांचं जर लॉगिनला ॲप्रूव्ह असेल तर मग त्यानंतर आपण तहसीलदार साहेबांना भेटून आपला फार्मर ID हा ॲप्रूव्ह करून घेता येईल. ही गोष्ट शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायची. त्यानंतर 2 नंबरचा प्रॉब्लेम आपण बघूया शेतकरी बांधवांना Mahadbt योजनेत येतोय तो म्हणजे Rejection चा. कारण बऱ्याच शेतकरी बांधवांना कागदपत्र अपलोडसाठी मेसेज आलेले आहेत, पण शेतकरी बांधवांकडून कागदपत्र अपलोड केल्यानंतर सुद्धा त्यांचा अर्ज हा रिजेक्ट करण्यात आलेला आहे किंवा सेंड बॅक केलेला आहे, म्हणजे जेणेकरून पुन्हा कागदपत्र अपलोड करा असा मेसेज आलेला आहे. पण बऱ्याच शेतकरी बांधवांना त्याचं स्पष्टीकरण न दिल्यामुळे आपला अर्ज का रिजेक्ट केलेला आहे हे कळत नाही. तर ते यात शेतकरी बांधवांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची, कारण ह्या बदललेल्या फार्मर Mahadbt योजनेत आपल्याला टेस्ट रिपोर्ट अपलोड करण्यासाठी हा कॉलम दिलेला नसल्यामुळे बरेच शेतकरी बांधव टेस्ट रिपोर्ट हा अपलोड करत नाही. तर आपल्याला कोटेशन दिलेल्या भागामध्ये कोटेशन प्लस टेस्ट रिपोर्ट यांची 500 KBच्या आत PDF file बनवून ती अपलोड करावी. तसंच ज्या ठिकाणी आपल्याला बँक पासबुक दिलेले आहे त्या ठिकाणी आपण बँक पासबुक आणि आधार कार्ड यांची PDF तयार करून तीसुद्धा अपलोड करावी. कारण आधार कार्डसाठी सुद्धा आपल्याला सेपरेट कॉलम हा दिलेला नाही. कारण बऱ्याच वेळा आपण कृषी अधिकाऱ्यांकडून माहिती किंवा कृषी अधिकाऱ्यांकडून सुद्धा काही शेतकरी बांधवांना फोन आलेले की आपली अशी अशी क्वेरी असल्यामुळे आपला अर्ज हा सेंड बॅक केलेला आहे, तेव्हा आपण आपल्या अर्जांची आपल्या कागदपत्रांची पूर्तता करून तो ती कागदपत्र पुन्हा अपलोड करा असं सांगण्यात येते. आणि काही शेतकरी बांधवांना तसा फोन किंवा काही माहिती जात नसल्यामुळे असे शेतकरी बांधव खूप मोठ्या प्रमाणात संभ्रमात आहेत. तर कागदपत्र अपलोड करत असताना एक काळजी घ्यायची, ज्या ठिकाणी बँक पासबुक दिलेले आहे त्या ठिकाणी बँक पासबुक प्लस आधार कार्डची PDF ही तयार करून ती अपलोड करायची. त्यानंतर कोटेशनच्या कॉलममध्ये आपल्याला ज्या गोष्टीसाठी आपली निवड झालेली आहे त्या गोष्टीचा टेस्ट रिपोर्ट आणि प्लस कोटेशन अशी PDF तयार करून आपण ती अपलोड करायची. आणि त्यानंतर आपल्याला जर समजा ट्रॅक्टरच्या अवजारासंदर्भातलं जर काही घटकासाठी निवड झाली असेल तर मग RC book वगैरे आपण अपलोड करायचे आणि वनपट्टाधारक असा असणार तर वनपट्टाधारकाचं ते प्रमाणपत्र ते आपल्याला अपलोड करायची. अशी कागदपत्र जर आपण व्यवस्थितरित्या अपलोड केली तर आपला अर्ज हा रद्द करण्यात येणार नाही किंवा रिजेक्ट करण्यात येणार नाही, याची शेतकरी बांधवांनी ही काळजी घ्यायची. त्यानंतर बऱ्याच शेतकरी बांधवांकडून कागदपत्र तर अपलोड झालेली आहेत, तर मग अशा वेळेस कागदपत्र अपलोड झाल्यानंतरची पुढची प्रोसेस काय असणार आहे या संदर्भात सुद्धा बरेच शेतकरी बांधव संभ्रमात आहेत. तर आपण जर का ज्या शेतकरी बांधवांनी कागदपत्र अपलोड केलेली आहेत तर त्या शेतकरी बांधवांना एक पूर्वसंमती येईल, तर ती पूर्वसंमती कशी चेक करायची आपण ती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला आपण फार्मर ID टाकून आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर घटक इतिहास पहा यात आपल्याला क्लिक करायची. घटक इतिहास पहा यात क्लिक केल्यानंतर आपल्याला प्रलंबित अर्ज या घटकामध्ये क्लिक करायची. प्रलंबित अर्ज या घटकामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्जाची प्रिंट PDF असा ॲरो दाखवलेला असेल तो त्या ॲरोवर क्लिक करून आपण अर्जाची प्रिंट करू शकतो. त्यानंतर आपण 23 रुपये 60 पैशाचं जे चलन केलेलं आहे त्याचा एक कॉलम दिसेल, त्याच्या खाली आपल्याला एक ॲरो दिसेल, त्यात आपण ॲरोवर जर क्लिक केली तर आपण जे 23.60 पैशाचं जे चलन केलेलं आहे त्याची प्रिंटसुद्धा आपण मारू शकतो. आणि त्यानंतर त्याचा पुढचा कॉलम हा आपल्याला पूर्वसंमतीचा दाखवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी जर आपल्याला ॲरो जनरेट झालेला असेल तर आपण ती PDF तिथून आपल्या पूर्वसंमतीचीही डाउनलोड करू शकतो. आणि त्या ठिकाणी जर आपल्याला NA असेल म्हणजे not available तर आपली पूर्वसंमती आपण काही दिवसानंतर आपल्यालाही मिळू शकते. या पद्धतीने शेतकरी बांधव आपली पूर्वसंमतीही पाहू शकतात. तर हे बदललेल्या Mahadbt योजनेसंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांनी कागदपत्र अपलोड केल्यानंतर त्यांना पूर्वसंमतीचा कुठलाही मेसेज येत नसल्यामुळे आपल्याला परत परत लॉग इन करून ते चेक करणं खूप महत्त्वाचं आहे, तरच शेतकरी बांधवांना पुढची प्रोसेसही कळू शकणार आहे. जर ज्या शेतकरी बांधवांना पूर्वसंमती आली तर पूर्वसंमती आल्यानंतर ठराविक दिवसांचा हा कालावधी दिलेला असतो, तेवढ्या कालावधीमध्ये आपल्याला तो घटक किंवा ती वस्तू खरेदी करणं हे बंधनकारक असेल. त्या कालावधीत जर आपण ती वस्तू जर खरेदी केली नाही तर आपला अर्ज हा रद्द करण्यात येईल, याची शेतकरी बांधवांनी ही नोंद घ्यायची. तर मग आपण ज्या शेतकरी बांधवांनी कागदपत्र अपलोड केलेली असतील तर त्यांनी मी सांगितलेल्या या पद्धतीनुसार आपण लॉग इन करून घटक इतिहास पहा या ऑप्शनमध्ये जाऊन एक पूर्वसंमतीचा कॉलम असेल, त्यात आपली पूर्वसंमती आलेली आहे किंवा नाही हे आपल्याला त्यात दिसल्यानंतर ती जर आलेली असेल तर त्या ठिकाणी ॲरो दिसेल, त्या ॲरोवर क्लिक करून आपण पूर्वसंमती ही डाउनलोड करायची. ज्यावेळेस पूर्वसंमती येईल त्याच वेळेस आपण ती वस्तू खरेदी करायची, ही सुद्धा गोष्ट शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायची. पूर्वसंमतीच्या अगोदर जर आपण एखादी वस्तू विकत घेतली किंवा एखाद्या वस्तूचं GSTचं बिल बनवलं तर अशा वेळेस आपल्याला मिळणारे त्या योजनेचा लाभ हा मिळणार नाही, ही पण गोष्ट शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायची. आणि यानंतर जर आपण बघितलं तर आत्ताच काही दिवसांपूर्वी एक परिपत्रक आलेलं होतं, काही जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना 1 लाखांपर्यंत अनुदान हे महाडीबीटीच्या योजनेअंतर्गत दिलं जात होतं. पण आता ती अट ट्रॅक्टर वगळता इतर घटकांसाठी ही वगळण्यात आलेली आहे. म्हणजेच ज्या शेतकरी बांधवांना एखाद्या योजनेचं जर 40% अनुदान हे 1 लाखाच्या पुढे जर जात असेल तर त्या शेतकरी बांधवांना त्याचा लाभ हा निश्चित मिळू शकतो. ज्या शेतकरी बांधवांचं 50% अनुदान हे एखाद्या लाखाच्या पुढे म्हणजे जवळपास एखाद्या शेतकरी बांधवांची जर 3 लाखाची जर वस्तू असेल आणि त्यांना जर 50% अनुदानाचा लाभ मिळत असेल तर त्यांना 1.5 लाखापर्यंत अनुदान हे निश्चित मिळू शकतो. हा सुद्धा महत्त्वाचा बदल या योजनेत झालेला आहे. तसेच आपण जर बघितलं जर जे वनपट्टाधारक शेतकरी बांधव आहेत त्यांना ॲग्रीस्टॅकमार्फत फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन करणं हे शक्य होत नाही, कारण त्या वनपट्टाधारक शेतकरी बांधवांसाठी अजून फार्मर ID रजिस्ट्रेशनसाठी कुठलीही प्रोसेस अवेलेबल नसल्यामुळे त्यांचा फार्मर ID हा जनरेट झालेला नाही किंवा त्यांचं रजिस्ट्रेशनही झालेलं नाही. तर अशा शेतकरी बांधवांसाठी डायरेक्ट आधार कार्ड थ्रू त्यांची लॉग इन करून त्यांना महाडीबीटीच्या योजनेचा हा लाभ घेता येऊ शकतो. ही गोष्ट त्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायची. यात काही शेतकरी बांधवांचा गोंधळ होऊ शकतो, कारण ज्यांचा फार्मर ID हा जनरेट झालेला आहे त्यांना फार्मर ID थ्रूच लॉग इन करता येईल आणि ज्यांनी अद्यापपर्यंत फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल किंवा फार्मर ID through ॲग्रीस्टॅकमार्फत farmer ID रजिस्ट्रेशनसाठी registration करणं शक्य होत नसेल तर अशा शेतकरी बांधवांना आधार कार्ड थ्रू महाडीबीटीच्या योजनेत लॉग इन ही करता येणार आहे. ही गोष्ट शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायची. एकंदरीत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना फार्मर mahadbt योजनेत ज्या प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागतंय, ज्या ज्या आपल्यापर्यंत अडचणी आलेल्या आहेत त्यांचं सॉल्युशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा तुम्हालाही जर या योजनेत अशा प्रकारच्या काही अडचणी येत असतील किंवा याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही अडचणी येत असतील तर आपण निश्चितच अशा अडचणींच्या संदर्भात सुद्धा सॉल्युशन शोधण्याचा हा नक्कीच प्रयत्न करू. तर तुम्हाला येत असलेल्या अडचणी या कमेंटच्या माध्यमातून देण्याचा हा नक्कीच प्रयत्न करा, त्याच्यावर आपण सॉल्युशन देण्याचा हा नक्कीच प्रयत्न करू. तसेच तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुम्हाला माहिती आवडली असल्यास इतरही शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच इतर नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.